श्रावणी, हाय कर श्रावणी. हाय फ्रेंड, जय सियाराम सगळ्यांना. तर बघा, बच्चे पार्टी घेऊन कुठं चाललोय आम्ही.
के धानवट तांडा गांव के ग्रामीणों ने समुद्री तट
चला, सगळे हाय करा एकदा. पैनाबाई, पैनाबाई आमची कशी दिसते सांगा कमेंट मध्ये. मस्त अशी छान तयार केली आहे तिला आज नवरीसारखी. त्यांच्या आहो येऊन त्यांना बघून पण गेले आणि उत्तर पण दिले की हा खरं बायको कशी तयार झाली हे बघायला आलतो म्हणून. आमची निशा बघा डिकीत बसली. निशाला जाऊन माघारी येईपर्यंत डिकीतच जागा आहे निशाला. हे बघा नेहा आमची आणि आमच्या आहो इथं बसलेत, रिक्षा चालवत आहेत. तर चला सगळेजण नंदूरला कुठं चाललो आपण? पण गाव नंदुरबार ना? कुठं चाललोय माहित नाही, पण चिवरीला चाललोय एवढं माहिती आहे. चिवरीच्या आईला. तर तिथं गेल्यावर तुम्हाला चिवरीच्या आईचं बघायला भेटेल व्हिडिओ. स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. आजचा एन्जॉय कुठं कुठं चाललेला आहे. चला तर मंडळी, फायनल पोचलो आहे आपण चिवरीच्या आईच्या तिथं. जवळजवळ आलेलं आहे आणि इतकं हे व्हायला लागले, जीवाला असं वाटायला लागले कधी एकदा आईला बघते असं झालं होतं. तर तुम्ही बघू शकताय आजूबाजूला वातावरण एवढं छान होतं आणि छोटासा रस्ता होता, त्यामुळं खेडेगावातला गाव खेडेगाव होतं. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता आजूबाजूला शेती, सगळीकडनं शेती शेती आहे, कच्चा रस्ता आहे. खूप छान वाटत होतं, खूप एन्जॉय केला ह्या रस्त्याने जाताना. तर बघू शकताय वळण वळण वाकडं तिकडं वळण आहे, बाजूला बोराचे झाडं आहेत आणि काय काटाड्याचे झाडं आहेत. आज खूप छान वाटत होतं. खूप दिवसांनी हा लुक म्हणजे खूप दिवसांनी हे बघितलं वातावरण आणि खूप जुन्या आठवणी काही जाग्या झाल्या. लहानपणी असं कुठंतरी जायचं खेडेगावनी आजीबरोबर, तेव्हा हे बघितलेलं. आणि आता बघू शकताय तुम्ही हे डोंगराळ वातावरण बघा. आता तुम्ही शेती गेली, आता हे डोंगराळ वातावरण बघा. इकडं पवनचक्क्या वगैरे पण बघायला भेटल्या, तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पवनचक्कीचा पण व्हिडिओ बघायला भेटेल. थोडं झूम करून टाकलेला आहे तो व्हिडिओ. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की हे लो लो वातावरण कसं वाटलेलं आहे. खूप मला तर खूप छान वाटलं आणि खूप एन्जॉय करत गेलो. सगळे हॅपी होते. बहीण होती, बहिणीची मुलं, माझी फॅमिली होती. त्यानंतर साहेब आमचे रिक्षा चालवत होते. सगळे मस्त एन्जॉय करत गेलेलं आहे. जसं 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 जवळ जात होतो तसं तसं ओढ वेगळीच लागली होती की कधी एकदा मंदिरात जातो, कधी एकदा आईचं दर्शन घेतो. एवढ्या लांब आई डोंगराच्या म्हणजे डोंगरात राहते आई, एवढं खूप छान वाटलं. खूप लांब आहे ते जायला, पण तरी पण नेलं साहेबांनी आणि खूप इच्छा पूर्ण केल्या. तर तुम्ही बघू शकता आता मंदिराजवळ आलेलं आहे आणि सगळे हॅपी आहेत. मस्त असं बघू शकताय तुम्ही आईचं गाभाऱ्यातलं गाभारा बघू शकताय तुम्ही, खूप लांब आहे. आणि आता आम्ही उतरलो आणि आता आजूबाजूला बघू शकताय तुम्ही हळदी कुंकवाचं स्टॉल आहेत, त्यानंतर आईचे मुकुटाचे स्टॉल आहेत.
त्याच्यानंतर साडी, चोळी, नारळ, खण, वाटी सगळं काय आहे, सगळं खूप छान वाटत होतं. आता म्हणलं चला आईच्या इथं पहिल्यांदा आलेला आहो, आपण काय घेऊन जायचं हा प्रश्न पडला होता पहिल्यांदा तर. आणि माझं एक असं हे होतं, इच्छा होती किंवा मला कुणी सांगितलं होतं, आजार होता तेव्हा, जेव्हा बरं वाटत नव्हतं तेव्हा ओल्या पडद्याने आईला 5 प्रदक्षिणा घालायच्या होत्या. तर त्या पण इच्छा आता पूर्ण होते. तुम्ही बघू शकताय खूप असं वेगळं वाटलं, खूप छान वाटत होतं. आणि बघा ना मंदिरापाशी एवढं छान प्रशस्त वाटत होतं. आता फायनली आईच्या इथं आईला घेतलेलं आहे, साधी वटी घेतलेली आहे आपण, साडी वगैरे काही घेतली नाही. आता नेक्स्ट टाईम जाऊ तेव्हा आईलाच घरी आणायचं आहे. आणि तिथं मुकुटं बघून खूप छान वाटत होते, खूप असे पितळचे मुकुटं होते, वेगवेगळे मुकुटं होते. त्यानंतर मार्गशीर्षचे आपले फायबरचे मुकुट आहेत ते पण. हे बघा मंदिरापासलं आजूबाजूचं वातावरण केवढं शांत आणि किती छान आहे, मस्त वाटत होतं एकदम. शेवटी फायनली पोचले मी चिवरीच्या आईपाशी. चिवरीच्या आईचं चांग भलं. तर बघू शकताय तुम्ही इथं वटी घेतलेली आहे आणि वटीमध्ये नारळ, साडी, चोळी काय आपलं जे आहे यथाशक्ती ते घेतलेलं आहे. आता हेच का तेच का असं काय नाही, आईला भोळी बाबडी सेवा कशी पण चालती, फक्त भक्तांनी मनापासून केली पाहिजे आणि तेच चाललेलं आहे. मनापासून करत आहे मी, काय चुकलं असेल तर माफ करा त्यात. तर बघा ही होतं ना वटीचं नारळ पण होतं आणि फोडायला पण नारळ घेतलेला होता, ते त्याच्यातच होतं. अगरबत्ती होती, खडीसाखर होतं, सगळं काही होतं त्याच्यामध्ये. आणि ही साधीसं असं साडीचं होतं. आणि तुम्ही बघू शकताय मी इथं कल्लोळात जाऊन मतलब आंघोळ केलेली आहे कल्लोळातलं पाणी घेऊन तिथं. आणि नंतर अशा प्रदक्षिणा घालत आहे. माझ्याबरोबर माझी फॅमिली पण प्रदक्षिणा घालत आहे, बहीण प्रदक्षिणा घालत आहे. त्यानंतर बहिणीची मुलं आहेत, माझे मुलं आहेत. आणि बघा इथं मंदिराला प्रदक्षिणा खूप मोठ्या होत्या, मंदिराला प्रदक्षिणा भरपूर असा राऊंड होता. आणि इकडं ह्या साईडला आहे ना कल्लोळ आहे, ह्या भिंतीच्या पलीकडच्या साईडला. तर इथं तर बघा हे छोटंसं पाठीमागणं असं रस्ता होता. आणि आता इथं बघू शकताय मस्त असं म्हणजे छान वाटत होतं. हे जे काय करत होते मी ते मनापासून करत होते आणि मनाला प्रसन्न वाटत होतं. आता बघू शकताय तुम्ही साहेब पण माझ्या मागोमाग पळत आहेत, आपलं लुटू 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 पळत आहेत. त्यांची चालण्याची स्टाईल होईल बघा, त्यांना एवढं चालायचं कंटाळा आहे पण तरी पण ते माझ्याबरोबर फेऱ्या घालत आहेत. आणि फायनली मी आईच्या गाभाऱ्यात पोचलेलं आहे. तर इथं बघू शकताय तुम्ही मी इथं पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे कळशीने असं पाणी घालायचं आहे. माहीत नाही इथली प्रथा काय काय आहे, बरेचसं काय प्रथा बघायला भेटली, पण आपण पहिल्यांदा गेल्यामुळं काय माहिती नव्हतं आणि एवढ्यातच मी हे केलेलं आहे. त्यानंतर इथं घंटानाद केला. घंटानाद मनातली इच्छा सांगून घंटानाद जर कमीत कमी 5 ते 7 वेळा मी घंटी वाजवलेली आहे, कारण एवढं ऊर भरून आलं होतं की ह्या आईचं दर्शन घ्यायला मला 3 वर्ष लागले आणि फायनली माझं मनातली इच्छा पूर्ण झाली. तर चला कसं वाटलं तुम्हाला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चिवरीच्या आईचं आपलं दर्शन खूप छान झालेलं आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना, जय सियाराम.